आपल्या मेळाव्याला जवळजवळ ऑनलाईन आपल्याकडे एक चार ते साडेचार हजारच्या मध्ये नोंदण्या झालेल्या आहेत आणि आत्ता करंट मी काउंट जो आत्ता घेऊन आलो एक दहा मिनिटापूर्वी, तर इथं आत्ता दीड ते दोन हजारच्या मध्ये काउंट गेलेला आहे आपला.
काय संकल्प आहे, कशासाठी घेतलाय?
आत्ता आपल्या जिल्ह्यात जी अतिवृष्टीची परिस्थिती झाली, गेल्या दोन तीन महिन्यापासून जो आपल्याकडं अतिवृष्टीमुळं पाऊस जोरात पडला आहे, तर यातून काही कुटुंबांना एक नवीन उमेद देण्यासाठी, एक नवसंजीवनी देण्याच्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम राबवलेला आहे.
किती कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत?
आता आपल्याकडे जवळजवळ पंचावन्न ते साठ कंपन्या आलेल्या आहेत. त्यात नावाजलेल्या क- स- सर्वच नावाजलेल्या कंपन्या आहेत, पण त्यातल्या मी तुम्हाला काही नावं सांगतो. Axis Bank आहे, Paytm आहे, Tata Motors आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, S B I life insurance आहे, L I C company आहे, अशा अनेक नामांकित कंपन्या आलेल्या आहेत.
आणि आता निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार?
निवड प्रक्रिया ही त्या त्या कंपनीची त्यांना ते स्वतंत्र आहे, त्यात आपण त्यांच्या ह्याच्यात काही हे केलेलं नाही आहे. ज्यांना जे योग्य मुलं वाटतात त्यांच्या qualifications नुसार आणि त्यांच्या eligibility नुसार ते त्या त्या हिशोबाने करतायत. आपण सध्या आपल्या या आजच्या मेळाव्याला पाचवी ते पदवीधर, उच्च पदवीधरपर्यंत आपण क्रायटेरिया ठेवला होता. त्यात बऱ्यापैकी अं, विद्यार्थी असे जे आहेत की ज्यांनी I T I सुद्धा केलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा झालेलं आहे, काही MBA वाले आहेत, काही सी B.Tech वाले आहेत, बी वाले आहेत, असे भरपूर विद्यार्थी आहेत.
काय आव्हान असेल तुमचं नागरिकांना?
आव्हान माझं असंच राहील की मान्य दादांनी आता मगाशी भाषणात सुद्धा सांगितलं आणि दा- मागे प्रेसमध्ये पण सांगितलं होतं की असे हे आपण मेळावे रोजगाराचे दर तीन महिन्याला, चार महिन्याला राबवत राहू. तर आव्हान माझं असंच राहील की सर्व जे गरजू आहेत आणि ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायची एक उमेद असेल त्यांनी या मेळाव्यात भाग घ्यावा. ह्याच्या पुढं देखील असंच नाही की आम्ही आज इथंच सोडून देणार, सर्व विद्यार्थ्यांचा आम्ही follow-up स्वतः ठेवणार. मी आहे, माझी टीम आहे आणि आपली Bharatiya Janata Party सर्व टीम आहे, आम्ही स्वतः follow-up ठेवणार. मुलं जॉईनिंग झालेत का नाही, काय अडचण आली आहे का नाही, पोचू शकलेत का नाही, मायन्यूट मायन्यूट गोष्टींवर आम्ही लक्ष देणार आहे.
आता हा मे- रोजगार मेळावा पहिला आहे, यानंतर पुढचं तुमचं प्रयोजन काय असणार?
पुढचं दादांनी आता भाषणात आवाहन केलंय की एक मार्च एप्रिलच्या आसपास आपण पुढचा असा मेळावा आयोजित करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.